चला तर मित्रांनो, आज आपलं Typical Archuu मध्ये स्वागत आहे. शुभ सकाळ. आज आपण चहापासून सुरुवात केलेली आहे आणि लगेच आपण डब्यांची सुरुवात केलेली आहे. पोरींना डब्बे द्यायचे आहे आणि मी थोडी आज उठायला लेट झाल्यामुळे थोडं घाईतच चालू आहे. आज आपण करणार आहे वालाच्या शेंगा, त्यामध्ये ॲड केलं मी बटाट्याच्या चकल्या. तर ते असं का, तर एका मुलीला बटाट्याची भाजी आवडते, एका मुलीला वालाच्या शेंगा आवडतात. दोघींची पण आवडती भाजी मी मिक्स केलेली आहे. दोघी पण नाराज नको व्हायला सकाळी सकाळी, त्यामुळं मग मी आज वालाच्या शेंगा सुक्या कोरड्या देत आहे. नेहमीप्रमाणे मीठ मिरची थोडं कमीच असतं मुलींसाठी. अशा आपण झणझणीत अशा झणझणीत लाल लाल चटक अशा आपण वालाच्या शेंगा करत आहोत. आणि एक साईडला आपला चहा उकळत आहे, एक साईडला पीठ मळायचं काम चालू आहे. सकाळची घाई म्हणल्यावर रोजचा नियमच येतो, पटपट पटपट करून द्यायचं. आणि तसेच आपण आज मुलींचं पण आवरणार आहेत. दादू झोपलेला आहे, त्यामुळे माझी पण घाई चाललेली आहे. कशा दिसत्या वालाच्या शेंगा, ही भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते बटाटे टाकून. मला पण आवडते, मुलींना पण आवडते. मी नेहमी घरात करत असते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही ट्राय करा. भाजी शिजत आलेली आहे. मी थोडा त्याला आपला शेंगदाणा कूट टाकते, त्यामुळे अजून मस्त ड्राय ड्राय होते मुलींना देण्यासाठी. एकीकडे चहा चालू आहे त्यांनाच देण्यासाठी, त्यांची घाई चालू आहे, लेट उठले आहे त्यामुळे सगळंच घाईघाईवर चालू आहे. तरी मी ब्लॉग काढायला विसरली नाही आहे तुमच्यासाठी. वरून कोथिंबीर टाकून मस्त असं तिला डेकोरेट केलेलं आहे. अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे. आता पोळ्यांची तयारी करायची आहे, कोणाला चहा द्यायचा आहे. पोरीं मागं पण बडबड करत आहे, आवरा आवरा आवरा, अशी माझी सकाळची धावपळ चालू आहे. बाकी अजून आम्हाला वेगळी भाजी करायला लागणार आहे आज. आज फक्त मुलींसाठी भाजी केलेली आहे. आता चला चपात्यांची तयारी आहे. <laughs> मुली येत आहे मध्ये मध्ये, काय भाजी केली विचारताय मला. एकीला सांगायला लागते तुझ्यासाठी बटाट्याची भाजी, एकीला सांगायला लागतं तुझ्यासाठी वालाच्या शेंगा आहे. दोघींची पण मिक्स भाजी केलेली आहे. अशा प्रकारे माझा सकाळचा रूट चालू आहे आजचा. आणि दादूला थोडी सर्दी झाल्यामुळे दादूची कुणकुण चालू आहे मागे, झोपलेला आहे झोळीमध्ये तो. पोळ्या करून घेते पटपट. बाकी अजून आमच्यासाठी तर चाललं आहे आपली ढोबळी मिरची, ती करायची आहे सुकीच थोडी अशी कूट टाकून. आणि बाकी अजून वेगळं काही नाही आहे आज, पण मग तरी रोजचा Daily routine आपलं चालूच आहे. तसंच आज आपण नवीन रेसिपी पण ट्राय करणार आहोत. मी नक्की तुमच्या संग ती शेअर करत आहे.
तुम्हाला कसं वाटतंय माझा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. काही चुकल्यास मला प्लीज सांगा, समजून सांगा एक फॅमिली मेंबर म्हणून, आणि समजून पण घ्या. मुलींसाठी थोडं तेल लावूनच लहान लहान पोळ्या करत आहे आणि आमच्यासाठी मग काही नाही तर सारख्याच थोडी साईज मोठी धरते मी. बाकी मुलींचं आवरून द्यायचं आहे, कारण सकाळचे आता वाजलेले आहे 9. अजून त्यांचं भरपूर आवरायचं पडलेलं आहे. आत्ताशी टिफिन रेडी झालेला आहे तो फक्त मुलींसाठी. आणि हे बघा, इतकी भाजी उरलेली आम्हाला ती तोंडी लावायला. आता पातळ भाजीसोबत काम येईल आम्हाला. दादूची गुड मॉर्निंग झालेली आहे. दादूला उठल्या उठल्या चहा दूध दिलेला आहे. दादूची थोडीशी बडबड चालू आहे. तेवढ्या वेळात मुली बाहेर पळून गेल्या आहेत, कारण हा रोज जाताना रडतो, त्यामुळे त्याला मी मधी नादी लावत आहे. मुली शाळेत निघून गेल्या आहे, पळून गेल्या आहे असं मला बोलायचं आहे. आणि त्याला मी बोलण्यात इकडं मग्न करत आहे का जेणेकरून चहा पी, कसा झाला आहे चहा, गोड लागतोय का, तो सांगतोय छान झाला आहे. पोरींना सांगितलं तो चहा पितो तोपर्यंत तुम्ही निघून जा, नाहीतर तो एक तास त्या गेल्यानंतर खूपच रडतो, रोजच रडतो. त्यामुळं मग असं काहीतरी वेगळं करायला लागतं मला. एखाद्या वेळेस झोपात असतो, एखाद्या वेळेस जागा असल्यावर असे गमती जमती होतच राहतं, प्रत्येक घरामध्ये चालूच असतं. आणि हो, माझ्या ब्लॉगमध्ये काही चेंजेस करू वाटतोय तुम्हाला किंवा काही चुका होत आहे का मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि दादूचं पोट चहा दूधनी भरलेलं आहे म्हणून तो वरती पोट करून दाखवतोय. आणि आता माऊलीभूत बघायचं आहे त्याला, ते एक फेमस फॅड आलं आहे माऊलीभूत म्हणून, त्यामुळं त्याला सारखा मोबाईल लागतो. पण मी प्रयत्न करते मोबाईल न देण्याचा, बघू कितपर्यंत मला पण यश मिळते त्याला मोबाईल कमी करायचा. तर बघा नाचून दाखवतोय. थंडी अशी वाजते, मी त्याला विचारते तुला थंडी वाजते का. आता ही आमच्यासाठी मी थोडीशी पातळशी भाजी केलेली आहे, तुम्हाला दाखवते दोघींपुरतीच. आणि हा माझा पसारा पुढचा कंटिन्यू करायचा आहे.
भांडे.
चला तर मित्रांनो, बाय बाय.